बघा, या पद्धतीने आपण जाडसर असं बारीक केलेलं आहे. तर यामध्ये आपण एक छोटी वाटी पाणी घालणार आहोत, अंदाजे दोन चमचे लसूण चटणी, लसणाच्या पातीची चटणी. तर बघू शकताय तुम्ही, मस्त अशी झणझण. नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लसणाच्या पातीची झणझणीत अशी चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकताय, मी इथे लसणाची पात घेतलेली आहे. तर ही पात स्वच्छ अशी धुवून बारीक अशी चिरून घेतलेली पात, त्याची चटणी आज आपण करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे, ते पुढे आपण पाहूया. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी या वाटीने एक वाटी कच्चे शेंगदाणे घातलेले आहे. नंतर आपल्याला यामध्ये एक इंच किंवा अर्धा इंच आलं घातलं तरी हे चालेल, आलं घालायचं आहे. नंतर मीठ घालायचं आहे चवीनुसार, लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने यामध्ये कमी जास्त करू शकता. नंतर यामध्ये आपण लसणाच्या पातीचाच लसूण वापरणार आहोत. तर या पद्धतीचा लसूण असतो, साल काढून आपण हा लसूण घेतलेला आहे, तो लसूण देखील आपण यामध्ये घालणार आहोत. आणि कढीपत्ता भरपूर घालायचा आहे, तर वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ते देखील घालायचे आहेत. आणि देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे, ती आपण त्यामध्ये घालणार आहोत. त्यामध्ये घालायचं आहे एक चमचा जिरं. सुरुवातीला आपण हे असंच बारीक करून घेणार आहोत. नंतर यामध्ये आपण थोडी थोडी बारीक अशी कट करून घेतलेली लसणाची पात घालायची आहे आणि ओबडधोबड असं वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, तयार झालेली आहे झटपट अगदी पाच मिनिटांमध्ये लसणाच्या पातीची चटणी. तर बघू शकताय, ही चटणी तुम्ही वरण भातासोबत तोंडी लावू शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबतही खाऊ शकता. एक म्हणता दोन भाकरी नक्की खाणार जर ही चटणी तोंडी लावली तर. अशी ही चटणी तर तुम्ही हे ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. एकदम झणझणीत आणि चमचमीत अशी हिरवी चटणी तर पाहू शकताय तुम्ही, अगदी झटपट तयार होते, कमी साहित्यामध्ये तयार होते आणि खायला देखील चविष्ट लागते. तुम्ही ही चटणी भातासोबत, वरण भातासोबत किंवा चपातीसोबत किंवा भाकरीसोबत जरी खाल्ली तरीही एक म्हणता दोन भाकरी नक्की खाणार अशी ही चटणी तयार होते. तर तुम्हीही ट्राय करा ही रेसिपी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.